परभणी येथील संघटनेच्या आंबेडकरी चळवळीचे सर्व पक्षीय नेते यांनी केला निषेध. आंबेडकरी चळवळीचे भाष्यकार सुरेशदादा गायकवाड यांनी परभणी येथे जाऊन जिल्हाधिकारी व SP यांच्याशी चर्चा केली. परभणी येथे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान प्रतिकृती अवमानानंतर शहरात तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. याच पार्श्वभूमीवर आज परभणी येथे नागपूरचे आमदार डॉक्टर नितीन राऊत, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते सुरेशदादा गायकवाड यांनी प्रवेश करताच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले आणि जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन परभणीमधील आंबेडकरी युवक, माता भगिनी यांच्यावर लावलेले सर्व खोटे गुन्हे मागे घेऊन प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी सूचना करण्यात आली. यावेळी सिद्धार्थ हत्तीअंभिरे, अमोल भालेराव, सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Bureau reporter, Mahamaya news, Parbhani.